ट्रायल चालू आहे. रिव्हील लग्नाच्या दिवशीच होईल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. निघालोय मुंबईला. आज आपला ब्लेझरचा ट्रायल आहे. म्हणजे मी आहे, रुचिता आहे, रुचिताचा फादर आणि ब्रदर आहे. किती जण सोबत आहेत मला काय माहिती नाही. 7:30 वाजल्या, निघायचं आहे लवकरच. लवकर पोचायचा होता, पण आता त्यांची तयारी नाही म्हणून मी थांबलोय. आता निघू आपण. मम्मी काहीतरी आवाज देते, थांबा. मम्मी काय बघते बोलते. मस्त सकाळ सकाळ जाऊला ना कोलब्या घेतल्या ना मम्मीने. मला बोलता आतमध्ये ठेव, भारीच दिसते र, एक नंबर. इथं नुसता पसारा आहे. पिद्दे अजून झोपलाय. रूममध्ये झोपायचा तर बाहेर झोपायला आला, बोलतो गरम होते. यो बघा कसा मस्त जाऊला ना कोलब्या. मम्मी आता मस्त करल जाऊला ना कोलबी. काय विषय भाई, भारीच ना.
आलो ब्लेझरच्या शॉपमध्ये, ट्रायल चालू आहे. भेटू नंतर. ट्रायल चालू आहे. रिव्हील लग्नाच्या दिवशीच होईल.
आबाजा आला आहे एकदाचा ट्राय करून. माजर बघा कशी बर्फ आहे.
भूक लागली, भूक.
भूक लागली, भूक. चला काहीतरी खाऊन घेऊ. मुंबईला जाम टाइम गेला, म्हणजे जाम म्हणजे इतका काय मी काही शूट केला नाही. जो आपला ब्लेझर ट्रायलला गेलो होतो ना, आपली जी काय ती लग्न लावाची शेरवानी का काय आहे ती मला माहीत पण नाही नाव तिचा. ती ट्राय केली आणि डायरेक्ट घरी निघलो. आलो, उशीर झाला, जरा आराम केला. लगेच आता रात्री किती वाजले बघा, पनवेलमध्येच आहे, 9:51. घरी जाऊन आलो. आता दोन तीन पत्रिका इथे पटकन देते, मग काहीतरी सीन आहे आपला. तेव्हा मी आलोच. भाई, सीन असा आहे, किती वाजले बघा, रात्रीचं 10. आम्ही मूवीला चाललो. काय मूवीला? कसला पिक्चर आहे? Guardians of Galaxy Vol 3. नक्की नाव योच आहे का सर्च करा ना, मला सांगा कमेंटमध्ये. मग आता काय काहीतरी आता खावायला चाललो. सकाळपासून काय खाला नाही मी. आई शप्पथ सांगते, काहीच खाला नाही, काहीच खाला नाही. आता काहीतरी खावायला जाते पहिले. माझ्यासोबत सरू आहे, ही तिकडं ही डबरी आहे, मी ज्येष्ठ आहे. पटकन आता आपण काहीतरी खाऊन घेऊ. चला, पनवेलमध्ये आहे, फिरते पनवेलमध्ये. इकडे मॅच चालू आहे. काय अवस्था आहे बघा ते मॅचची. चला, चिकन शॉर्मा घेतून आता यांना काय चिकन रोल आवडले ना तिथं, ते चिकन रोल घेतून थांबा. चिकन रोल येऊ दे, असं हाताने येऊ दे, मग हाताने असं दाखव. बाय, काय कशी, काय कशी?
घ्यायचा तो.
चिकन रोल नाही कशीस?
तू घ्यायची.
शा.
ओय, दोन शोरमा, एक
दोन चिकन रोल आहात.
क्रिस्पी एक चिकन.
मग घ्या ना बाई. बाई, बुटका शोरमा आलाय.
यो खाऊन घेऊ, बाकी रेडी होत. भाई आमची मोमो झाली.
चला बरं, मी येऊ दे.
मिओ मिओ नाही ना, मिओ मिओ मागणार त्याच्याकडून मिओ. गुरु मई इष्ट गुरु. या काय बाई, या काय?
क्रिस्पी.
ये.
असं आहे काय? ओके, खा ना, सुरुवात करा ना चीज बॉलची. भाई पटापट खाऊन घ्या. भाई निघलो खाऊन, बिसलेरी घेतले, गरम होते पक्का. पहिले गाडीत जाऊन एसी चालू करतो. 10:30चा शो आहे, वाजलं इथं इथं 10:37 झालं. लवकर पोचू दे. पोचलो का आपण डायरेक्ट. मग आता थिएटरचा काय विषय आहे, चला बघूया. भाई मूवी चालू होऊन 10 मिनिटं झाली, आम्ही तिकीट आता काढली. जाऊन दे आता, काय पिक्चर बघायचा म्हणजे बघायचा. छोटी स्क्रीन आहे भाई, मिराजला आलो. चला, ही तिकीट आता काही कामाची नाही, आपल्याला एंट्री तर भेटलेली आहे. पहिल्यांदा मी या छोटी स्क्रीनमध्ये आलोय. 170 रुपये तिकीट आहे. भाई बाबा आलो आम्ही मूवीला. भाई गॉगल घेऊ, चला आपण.
एक जर कुठले आहेत?
एक दोन एक दोन, चल पाहिजे तशा बस. आम्ही गॉगल घेतल्या, चला.
डरो मत, तुम अब हमारे साथ हो.
ओए, कोई नया आया है। तुम क्या चीज हो यार? तुम्हारे तो मुंह के ऊपर मास्क लगा हुआ है।
मांस, आँख, चेहरा, मुंह, आवाज भी करता है। सब ठीक है दोस्त, इनसे डरने की जरूरत नहीं है। दर्द।
निघलो चला. बायला सोडली, ज्येष्ठला सोडली, थांबलोय. कुणाल शेट येते, त्याची 2 मिनिटात वाट बघू, येते का नाही. तर आम्ही आता पुढं. जास्त वाजला आता, 1:30 झाला. उद्या कामाला जायचं परत, शेवटचा डे उद्या कामाचा. चला निघू. काय कुणाल येते का नाही बघू, 2 मिनिटं थांबू. कुणाला आला तर भेटून येतं डायरेक्ट. शू आलो आता घरी. कुणाल पण आला आमच्या सोबतच. जरा पटापट आलो, ट्रॅफिक नव्हती तर बरा. ट्रॅफिक म्हणजे ट्रॅफिक व्हायचं कारण झालं तिथं एक डंपर जातो जॅकूच डायरेक्ट निघलेला, तर तिथं ट्रॅफिक झालीच असती, म्हणून आम्ही पटापट आलो घरी, रस्ता भेटेल तसा. चला आता झाला, किती वाजलं माहिती आहे? 2 वाजलं. हे ब्लॉग इथंच एंड करते. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.